नमस्कार सर्वांना, तर MH फ्लेवरमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहे gul shengdana ladu. आणि हे लाडू खायला तर छानच लागतात, पण त्याचबरोबर ऊर्जा आणि पौष्टिकतेने परिपूर्ण असल्यामुळे आपण लहान भुकेसाठी किंवा उपवासासाठी देखील उत्तम पर्याय आहे. आणि हे लाडू बनवायला सोपे असून कमी वेळेत तयार होतात आणि लाडू बनवण्यासाठी साहित्य पण खूप कमी लागते. त्यासाठी फक्त आपल्याला गूळ आणि शेंगदाणे लागणार आहे. तर मी वाटीने एक वाटी आणि थोडेसे शिल्लक शेंगदाणे घेतले होते. आणि आता आपल्याला तेवढाच गूळ पण घ्यायचा आहे, जेवढे आपण शेंगदाणे घेतले होते तेवढाच. तर मी आता शेंगदाणे अगोदर कढईमध्ये भाजून घेत आहे. आणि शेंगदाणे भाजताना आपल्याला गॅस कमी ठेवायचा एकदम, म्हणजे शेंगदाणे चांगले आतपर्यंत भाजले जाईल. आपण जर शेंगदाणे फुल गॅसवर भाजले तर ते पटकन भाजून जातील, पण ते आतपर्यंत भाजले जाणार नाही. आणि शेंगदाणेही मी अशा प्रकारे कमी गॅसवर भाजून घेतले. आणि आता आपल्याला शेंगदाणे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. तर 5 मिनिटांनंतर मी आता शेंगदाणे आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आणि शेंगदाणे बारीक करताना ते जास्त बारीक नाही करायचे, थोडेसे असे जाडसर ठेवायचे. तर मी अशा प्रकारे करून घेतलेले आहे. आणि तुम्हाला जर शेंगदाण्याची साल काढायची असेल तर तुम्ही तेही करू शकता, पण मी सालासकटच शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर मी आता जेवढे शेंगदाणे घेतले होते तेवढाच गूळ पण घेतलेला आहे. आणि आता आपल्याला तो गूळ शेंगदाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपण थोडंसं परत ते मिक्सरला असं बारीक करून घेणार आहे. बारीक म्हणजे फक्त मिक्स होईल गूळ शेंगदाण्यामध्ये एवढंच करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे मी गूळ आणि शेंगदाणे दोन्ही पण आता थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघा तुम्ही असं हातात घेऊन बघितलं मी तर असा लाडू बनतोय त्याचा. आणि आपल्याला यामध्ये तूप टाकायची पण गरज नाही, पण तुम्हाला जर जास्त कोरडं वाटत असेल हे गूळ शेंगदाणे तर तुम्ही तूप टाकू शकता, पण मी तूप नाही वापरलेलं आहे. तर आता आपल्याला फक्त याचे लाडू बनवून घ्यायचे. तर लाडूची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी करू शकता. मी अशा प्रकारे लाडू बनवून घेत आहे.
तर लाडूही बनवून तयार आहे. आता आपल्याला असेच बाकी लाडूही बनवून घ्यायचे आहे. तर मी या साईजमध्ये सर्व लाडू बनवून घेणार आहे. दुसरा लाडू पण तयार आहे. तर मी अशाच प्रकारे बाकी लाडूही बनवून घेतले होते. तर आपले लाडूही मस्त तयार झालेले आहे. आणि तुम्ही हे लाडू उपवासासाठीही ट्राय करू शकता किंवा उपवास नसेल तर असंही करू शकता, कारण हे लाडू खूप पौष्टिक आहे आणि खायलाही खूप छान लागतात आणि मेन म्हणजे कमी वेळेमध्ये तयार होतात. आणि एक लाडू मी नंतर फोडून दाखवणार आहे. तर एकदम छान आपले लाडू झालेले आहे. आणि तुम्हालाही व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.